आनंद म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला देव म्हण बैल सोन्या पन्नास पन्नास त्याच्यासोबत पळाला आपला बैल, अजून किती आनंद पाहिजे आम्हाला.
हम्म. बद्दल कारण का आज बघायला गेलं तर कुठेतरी लोक अशी पण बोलतात की काय नुसतं शर्यतीनं जातो, हे करतो, नाहीतर असं बोलतात की लग्न जमणार नाही. म्हणजे हा नक्की विषय तरी काय आणि काय बोलताय जयेश दादांबद्दल?
जयदादा लाख म्हणून.
नक्कीच.
मोठ्या सोन्याला भरपूर वेळा पलताना बघितलंय.
असं.
आम्ही जो पायरा केला होता तो कोणालाही पब्लिकला सांगितला नव्हता, गुपित ठेवला होता.
बरोबर, गुपित होता.
कारण का तर काही पब्लिक नाव समजल्यानंतर लोकांना उलट्या सुलट्या गोष्टी सांगतात.
हम्म.
मला आनंदच, कारण आम्हाला तोरा मोठा बैलाचा पै पैरा होता आणि ती शर्यत व्हायलाच पाहिजे त्या अड्ड्यामध्ये.
बरोबर.
ती झाली, त्याचा आम्हाला भरपूर आनंद झाला.
आणि
आप्पा आप्पा होते. आप्पाही जो संघर्ष केला बैलगाडा शर्यत चालू होण्यासाठी.
हम्म.
काय चांगलाच आहे, पण फक्त प्रत्येकाने काम धंदा करून त्यांनी नाद करावा.
मित्रांनो, समोरच बघू शकता महादेवाचं नंदी आणि अ, तेवढीच कामगिरी देव देखील मोठी आहे त्याची. आपण बघितलं होतं मागच्या मैदानामध्ये अतिशय सुंदर पळाला, अति वेगवान असा नंदी तुमच्या समोर आहे. अ, मामा पण आहेत आपल्याला जॉईन झाले. नमस्कार मामा.
बोला.
अ, काय नाव आपलं?
नमस्कार, दयानंद नारायण मोकल,
अ, कुठून आलात मामा तुम्ही?
उरण जासई.
आणि आपल्या नंदीचं नाव काय आहे?
Ratan, J N P T express Ratan.
Ratan. Okay, J N P T express Ratan. मामा, काय सांगाल आपल्या या बैलाबद्दल? कारण का अ, मागच्या म- आ- अड्ड्यापासून ना असा चर्चेत आलाय हा नंदी की सगळे ज्याचे त्याच्या चेहऱ्यावरती म्हणजे आणि म्हणजे हसू आलाय हा- जेव्हा म्हणजे या नंदीला बघितलं आपल्या मोठ्या सोन्यासोबत पळताना, आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एकच चर्चा झाली की एवढा चांगला पळतो नंदी, एवढे दिवस कुठं होता?
याच्या अगोदर आंबेगाव, शिव आंबेगावला होता.
हम्म.
आत्ता आमच्याकडं आठ नऊ महिने झाले बैल आम्ही घेतला.
ओके. तर मामा, हा हा बैल आपण कोणाच्या नावाने पळवता?
स्वर्गीय तुळशीराम मोहन पाटील, रुई एंटरप्राइजेस, रांजणपाडा.
ओके. मग अ, मामा काय वय असेल या बैलाचं आपल्या?
बैलाचा वय असेल आठ आठ नऊ वर्ष.
आठ नऊ.
ओके, आठ ते नऊ वर्ष आहे. आणि म्हणजे आता काय अ, साधा ते आहे का बैल झाले पूर्ण?
पूर्ण बैल.
पूर्ण पूर्ण बैल झाले.
पूर्ण बैल झालाय. मग काय अ, काय बोलताय त्या दिवशीच्या शर्यतीबद्दल? कारण का एक अतिवेगवान गाडी पळाली आपल्या ओवल्याच्या मैदानामध्ये.
आम्हाला ह्या बैलाचा एवढा अंदाज होता, सोन्यासोबत जर बैल पळाला तर शंभर टक्के गाडी मारू, हा आवरा आम्हाला कॉन्फिडन्स होता आमच्या बैलाचा.
हम्म. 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 मग त्या दिवशी पायरा वगैरे कसा झाला तुमचा?
पैरा आमचा डोंबिवलीचा पप्पू मोरे म्हणून आहे,
हा.
त्या माणसाने केला होता. परम मित्र आहे तो आमचा, त्याने पैरा केला होता सोन्याचा.
हम्म. आणि त्या दिवशीची आपली शर्यत मैत्रीपूर्ण झालेली.
मैत्रीपूर्ण.
आणि काय बोलाल म्हणजे त्या दिवशी एक अ, वेगळा स्पीड लावला गाडीने आणि सगळे पब्लिक पब्लिकच्या म्हणजे चेहऱ्यावर एक अ, स्मित हास्य आलं. म्हणजे एवढ्या दिवसानंतर सोन्या पण पळाला आणि त्याच्यासोबत आपला रतन पण, म्हणजे कुठे ना कुठे आपण पण अ, आपला बैल पण त्या लेवलला पळायला लागला. काय बोलताय तुम्ही?
आता बैल तर आमचा एक नंबरच मध्ये पळालतोय.
असं असं.
जवळजवळ वीस बावीस शर्यती आता आम्ही लागोपाठ मारले.
ओके, लगातार वीस बावीस गुलाल झाले.
हो हो.
मग या सीझन मध्ये आपण किती शर्ती केलेल्या?
टोटल चोवीस, त्याच्यामध्ये आम्ही एक शर्यत फक्त हारलो याच मैदानात देसाईच्या.
ओके. हम्म, म्हणजे चोवीस मधनं फक्त एकच गुलाल गेला आपला.
हो, एकच गुलाल गेला.
मग काय बोलाल बैलाबद्दल, कारण का एकदम शरीरयष्टी एकदम चांगली, हाईट वगैरे चांगली आहे, म्हणजे कसं काय मेंटेन करता तुम्ही, काय खानपान वगैरे कसं काय असतं?
बैल आमच्याकडं आल्यापासून त्याला भरपूर मेंटेन आम्ही केला आहे.
हम्म.
पहिले मारायला वगैरे यायचा, आता एकदम शांत झाला आहे बैल.
ओ, स्वभावाला एकदम.
आमच्या दावणीत आल्यापासून त्याच्यात भरपूर फरक पडला.
ओके, म्हणजे तुम्ही डायरेक्ट घेतलेला आहे का का करारावर?
डायरेक्ट डायरेक्ट नाही नाही डायरेक्ट घेतलं.
डायरेक्ट घेतलेला आहे. मग आता काय अपेक्षा असणार, कारण का आज आपण बघतोय तुम्ही बोलता टॉपच्या शर्यती करता, एक नंबर मध्ये खेळता आणि तुम्हाला चांगले चांगले गुलाल देतोय, काय अपेक्षा असणार आहे?
तर आता तर आमची अजून अपेक्षा वाढणार आहे पुढं.
हम्म.
या बैलाच्या सोबत आम्ही टॉपमध्येच खेळणार.
ओके. आणि अ, सोन्याबद्दल काय बोलताय, कारण का एक नामवंत असा नंदी आज बघायला गेलं तर घाट गाजवलंय.
सोन्या सोन्याचं नाव सोन्या सोन्याच आहे.
<laughs> तर मामा मला तरी वाटतं तुम्हाला खूप जुना एक्सपिरियन्स असणार आहे या बैलगाडा शर्तीमध्ये.
हो हो नक्की.
अ, कधीपासून नाद आहे तुम्हाला?
मला जवळजवळ वीस एक वर्ष झाली असतील शर्यती होण्याला
असं असं, म्हणजे बंदी बंदींच्या अगोदरपासून तुम्हाला.
अगोदरपासून.
मग बंदीमध्ये कशा काय शर्यती, म्हणजे कसं काय नाद टिकवायचं तुम्ही?
नाही, बंदीमध्ये आम्ही काहीच नाही केलं.
ओके, म्हणजे तेव्हा काय आपल्याकडे बैल नव्हती का?
बैला नव्हती त्यावेळेला.
ओके. आणि मग हम्म.
एक बैल होता बटर आणि एक होता शंभू, ही दोन बैलं होती.
ओके. मग कसं काय असायचं तेव्हा ब- बंदीमध्ये कसं काय शर्यती, कसं काय वॉर्मअप असायचं बैलाचं?
बैल फक्त घरातच बसून बैल आणि नॉर्मली रेसल वगैरे अशी करायची.
ओके, नॉ नॉर्मली चालवायचं वगैरे. ओके. मग त्याच्यानंतर आता आपण बघायला गेलं तर J N P T express Ratan एक नाव वरती होत चाललंय.
J N P T express Ratan हा आमचा मालक मोठा आहे.
आणि
त्या त्या मालकाने बैलाला मोठा करून त्याचं नाव मोठा केला आणि आमच्या गावाचं नाव पण मोठा केला.
हम्म. बरोबर. आज बघायला गेलं तर म्हणजे तुम्ही खूप अगोदरपासून शर्यती बघता, मग तुम्ही कधी बघितलेला मोठा सोन्याला म्हणजे पलताना?
मोठ्या सोन्याला भरपूर वेळा पलताना बघितलंय.
असं असं.
हो.
मग म्हणजे कोणती शर्यत तुम्हाला आवडलेली, घाटावरच्या ज्या तीन फेऱ्याला पळायचं ती की बिनजोडला?
नाही, बिंदू आत्ता घाटावर समजा मी जात नाही, मग दुखीवाला माणूस आहे त्याच्यामुळे जात नाही.
हम्म. ओके.
बाकी इकडच्या इकडच्या अड्ड्यात त्या बहुतेक शर्यती बघितले.
हम्म. मग मग तुम्ही म्हणजे आता बघायला गेलं ना सगळी जण जास्तीत जास्त दुसा किंवा आदात अशी वासरं खरेदी करतात, तुमच्या मनात असं का आलं की आपण डायरेक्ट बैल घ्यावं म्हणून?
हा बैल जेव्हा आंबे शिवाल्यांकडे होता त्यावेळेला त्या मालकाने आमच्या आंबे शेटला फोन केला, असा असा बैल त्याही करारावर घेतला होता आणि ज्या मालकाचा बैल होता नाशिकवाल्यांचा त्यांना तो बैल विकायचा होता.
हा. हम्म. ओके.
त्या मालकाने फोन केला आमच्या आंबे शेटला. मग आंबे शेटनी निर्णय घेतला आणि त्यांच्या वडिलाही आपण बैल घेऊया, कारण त्यावेळेला पण तो बैल नावातच होता, त्यांच्याकडे होते तेव्हा.
हम्म. मग आता हम्म, बरोबर. मग तुम्हाला काय म्हणजे चेंजेस काय वाटले तेव्हाच्या दा ते अगोदरच्या दावणीला कसा होता आणि आताच्या आता कसा आहे?
अगोदरच्या दावणीला तो कमी पलत होता, आता आमच्या दावणीत आल्यापासून त्याचा स्पीड भरपूर वाढला.
असं.
म्हणजे
ओके, म्हणजे तुम्ही काय वॉर्मअप वगैरे चालवणं, पोहणी वगैरे काय?
चालवलं नाही, पोहणी नाही, खाना वगैरे आमचा त्याला त्यांच्यापेक्षा तर नक्की दोन पटीनं जास्तीच आहे बैलाला काय.
ओके, म्हणजे आता तुम्ही चांगलं एकदम निगा राखता त्याची.
हो,
मामा, ती शर्यत झाली जेव्हा आपल्या याच्या अं, ओवल्या अड्ड्यामध्ये, म्हणजे काय म्हणत होतं? कारण का समोरची गाडी बघायला गेली तर ती पण अं, मोठी गाडी होती.
आम्ही जो पायरा केला होता तो कोणालाही पब्लिकला सांगितला नव्हता, गुपित ठेवला होता.
बरोबर, गुपित होता.
कारण का तर काही पब्लिक नाव समजल्यानंतर लोकांना उलट्या सुलट्या गोष्टी सांगतात, तर त्याच्यामुळं ती शर्यत मग होत नाही.
हम्म, बरोबर.
त्याच्यासाठी आम्ही तो पायरा गुपित ठेवला होता सोन्याचा.
मग आता पैरा झाल्याच्या नंतर एक अं, आशा लागलेली असते की कधी शर्यत जमते, कधी शर्यत जमते, मग कसं होतं ते?
आता बघूया, जर नाही नाव फिरवायला जमलं तर मग आम्ही नाव देणार,
ओके. नाही म्हणजे मी त्या दिवशीच विचारतोय की म्हणजे त- तेव्हा जेव्हा शर्यत जमत होती तुमची, म्हणजे बघा नाव दिलेलं तुम्ही पण शर्यत जमत नव्हती आणि फायनली शर्यत जमली, मग कसं एक अं, चेहऱ्यावरती तुमच्या हसू आलं असेल किंवा एक अं, <laughs>
प्रश्नच नाही. आम्हाला आनंदच, कारण आम्हाला तेवढा मोठा बैलाचा पै पैरा होता आणि ती शर्यत व्हायलाच पाहिजे त्या अड्ड्यामध्ये.
बरोबर.
ती झाली, त्याचा आम्हाला भरपूर आनंद झाला.
आणि हम्म आणि मस्त गाडी पण एकदम फरकामध्ये पळाली आणि मस्त गुलाल वगैरे घेतला. पण अं, त्या दिवशी मी बघितले की म्हणजे सगळीच जण अं, गुलाल जास्त अंगावर घेत नव्हती. नक्कीच अं, आपल्या अं, पंढरी शेठ फडके आपणचं अं, दुःखद निधन झाल्याच्या नंतर थोडंसं म्हणजे प्रत्येक जणांनी आपल्या बैलावरती अं, लिहून आणलेले की दादा सरकार आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला. काय बोलतात त्या विषयाबद्दल, आप्पांबद्दल बोला ना दोन शब्द.
आप्पा आप्पा होते. आप्पाही जो संघर्ष केला बैलगाडा शर्यत चालवण्यासाठी, तो याच्या पुढे जर असा प्रसंग आला तर मला वाटत नाही तो जो येणारा कोण अध्यक्ष होईल एवढी मेहनत घेईल त्याच्यासाठी.
हम्म, बरोबर.
या
आज आपण बघायला गेलो तर त्या माणसं म्हणजे घाटावरती पण नाव आहे, मुंबईमध्ये पण नाव, दिलखुलास व्यक्तिमत्व. म्हणजे सांगा ना दोन शब्दात, कारण का आम्ही तर बघा या क्षेत्रामध्ये नवीन आहे, आम्हाला त्यांची कारकीर्द माहित नाही. अं, तुमच्या तोंडून आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल की काय होते आप्पा.
स्वर्गीय पंढरीशेठ फडके माणूस असा होता,
हम्म.
कुठल्या कार्यक्रमामध्ये असू द्या व शर्यती क्षेत्रात असू द्या, त्याचा प्रत्येकाला हातभार लागायचा, त्याच्यासाठी लोक त्याला जास्ती मानत होती.
हम्म. हम्म. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांची अशी बोलतो कारकिर्दी होती की म्हणजे ते हरल्याच्या नंतर पण समोरच्याच्या गाडीवर जाऊन एवढी सगळी सवंगडी असतात, म्हणजे तुमचे मित्र परिवार बोला किंवा तुमचे अ, सोबत असणारी मुलं बालं, म्हणजे कसे कसं काय मॅनेज करतात ते आणि कसं काय प्रेम कसं काय आहे बैलांवरचं त्यांचं?
आणि तुमच्या सोबत बैलांवरती प्रेम प्रत्येकाला हौस आहे शर शर्यतीची किंवा एखाद्याला बैलाची आवड आहे, त्याच्यासाठी ते लोक प्रेमाने येतात.
हम्म. ओके ओके, चालेल नक्कीच. आता आता दोन मिनिटं.
आणि प्रेमापोटी मग त्याला शेठ लोक पण हातभार लावतात, आपल्यासोबत एवढी मुलं येतात, मग त्यांचा खाणं घेणं देण्याचा सर्व सोय करतात, त्याच्यामुळे मुलं सोबत येतात.
हम्म. ओके मामा, तुम्हाला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो कारण का ऊन पण आहे. अ, अ, मामा म्हणजे कसं काय आपण आज बघायला गेलो तर खूप चांगले दिवस आलेले आहेत या बैलगाडा क्षेत्राला. मागचा जुना काल पण तुम्ही बघितलाय की कशा म्हणजे चोरून बिरून ल- अ, शर्यती करायला लागायच्या, त्याच्यानंतर भांडणं व्हायची, सगळं व्हायचं.
हो,
मग त्याच्यानंतर आता आपली बैलगाडी बैलप्रेमी सेवाभावी संस्था आली, म्हणजे आपली आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना. त्याच्यानंतर आता कुठेतरी आपल्या शर्यतीला चांगले दिवस येत चालले.
चांगले गालबोट आले.
हा, तर मग आपण कशा प्रकारे शर्यती केल्या पाहिजे?
आपल्या आपण म्हणजे दुश्मनी न मनात ठेवता प्रेमापोटी शर्यती कराव्या.
हम्म. बरोबर. आणि म्हणजे कोणाला जे म्हणजे जल्लोष पण कसा करा करायला पाहिजे?
जल्लोष आपल्या मनाप्रमाणे समाधान करायचं, दुसऱ्याला असं का चि चिथवणी करून नाही करायचं, असा जल्लोष करायचा.
हम्म बरोबर. ओके मामा, ठीक आहे. आता दादांशी बोलतो दोन मिनिटं. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय नाव आपलं?
परेश पाटील.
अं, दादा दादा काय बोलताय तुम्ही आज? अं, म्हणजे आपण बघतोय की म्हाताऱ्यातला म्हातारा आणि अं, छोट्यातला छोटा मुलगा पण शर्यतीमध्ये येतो आणि आपला नाद टिकवतो. काय बोलताय या नादाबद्दल?
नाद हा काय चांगलाच आहे, पण फक्त प्रत्येकाने कामधंदा करून त्यांनी नाद करावा यावा.
ओ
शाळा कॉलेज कोण जात असेल बुडवू नये शाळा बिला.
हम्म. तर दादा तुम्हाला कधीपासून नाद आहे?
मला काय आमचं पहिल्यापासूनच नाद आहे, म्हणजे पप्पांची पण होती, वडिलांची होती, पप्पांचं नंतर मग आम्ही गॅप झाली, पप्पांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे नंतर मग आता मी दादाकडे बसून यायला लागलो दादांचे.
ओके, म्हणजे घरात बैल असायचे ते? ओ, हम्म. ओके, मग अ, तेव्हापासून तुम्हाला नाद आहे. मग काय बोलताय या नादाबद्दल? कारण का आज बघायला गेलं तर कुठेतरी लोक अशी पण बोलतात की काय नुसतं शर्यतीनं जातो, हे करतो, नाहीतर असं बोलतात की लग्न जमणार नाही. म्हणजे हा नक्की विषय तरी काय?
शर्तीला जातं का ते मला घरातले बोलतात का नुसता शर्तीना काय जातस, जरासा कामधंदा पण बघ. पण मी आपण कामधंदा आपले ॲडजस्ट करून येतो.
ओके, म्हणजे दादा तुम्ही म्हणजे काय का जॉब वगैरे करता का?
हा, जॉब करतो,
अं, म्हणजे जॉब वगैरे सांभाळून आता समजा शर्यती असले तर मग नाईट शिफ्ट वगैरे असं ऍडजस्ट करून तुम्ही नाद जोपासता. मित्रांनो नक्कीच बैलांवरचं प्रेम आहे.
ॲडजस्ट करून.
काय बोलताय रतन बद्दल? कारण का मग आताच तुमच्या दावणीला आलाय आणि आताच तुम्हाला लगेच एवढे सारे गुलाल द्यायला लागलाय.
आणल्यापासून तर त्याने आमचं कधी नाव पाडलाच नाही पहिली गोष्ट.
हम्म.
आणि बैल बैल प- त्याचं तो काम करते.
आणि तुमच्यासोबत एवढी सगळी पोरं असतात. आता मी बघितलं ओवल्याच्या अड्ड्यामध्ये जेव्हा विन झाली तेव्हा एक वेगळा जल्लोष आणि एक उत्साह तुमच्या चेहऱ्यावरती बघायला भेटला. पोरं पण मस्त आनंदी होती. काय बोलताय?
द- आनंद म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला देव म्हण बैल सोन्या पन्नास पन्नास, त्याच्यासोबत पळाला आपला बैल, अजून किती आनंद पाहिजे आम्हाला.
हम्म. <laughs> बरोबर, म्हणजे एक छान चांगला पायरा झाला. दादा पायरा मेन जुलून आणणं आणि त्याच्यासोबत पळणं म्हणजे बघा आता बघायला गेलं तर सोन्या टॉपचा बैल म्हणजे अगोदरपासून अं, खेळत आलाय. अजून अं, खूप म्हणजे त्यांनी अं, उन्हाळे पावसाळे बघितले या बैलगाडा क्षेत्रामध्ये. त्याच्यासोबत आपला बैल पळवतो म्हणजे काय होतं तुमच्या मनामध्ये?
आता वाटला तर नव्हता, पण आमच्या शेटण्याने, आमच्या डोंबिवलीचा पप्पू मोरे त्यांनी हा योग जुलून आणला आणि आम्हाला पण खुशी दिली.
हा. हम्म. मग जेव्हा सोन्यासोबत अं, पैरा आहे समजल्याच्या नंतर म्हणजे शर्यत जमली, कसं काय वाटत होतं तुमच्या मनाला?
शर्यत अ, पैरा आहे मला माहितीच नव्हता. बैल खाली आणला तरी बैला खाली नेला आम्ही पळाला तरी आम्हाला माहिती नव्हता.
हा.
शेवटीला मी त्या पप्पू मोरशी पैज लावली, बघ असेल तर आम्ही पाचशे वर्षाची पैज लावली.
हा.
जेव्हा बैल आला तेव्हा पैज हारून तेव्हा मला हे झाला, पण तेव्हा आनंद लय झाला का सोने आपल्यासोबत.
आणि मग सोबत सोन्या आहे आणि सोबत त्याच्याच सोबतीने आपला बैल त्याच स्पीडला पळाला, कसं वाटलं मग?
काय नाही, छान वाटला.
आणि काय सांगाल, आनंद एक म्हणजे मित्र मित्रांमध्ये पण तुम्ही खूप एन्जॉय केला असेल, कारण का प्रत्येकाचं स्वप्न आज बघायला गेलं ना तर अं, त्याच्यासोबत म्हणजे सोन्यासोबत फेरा जरी काढायचं झालं ना तरी पण महिनो महिने वेटिंग करावं लागतं आणि तुम्हाला डायरेक्ट शर्यतीसाठी बैल भेटला, काय बोलताय?
आनंद आमचा एवढा झाला का आम्ही रात्रभर कोण काय झोपलाच नाही.
हा हा.
शर्यत झाल्यावर रात्रभर आमची एन्जॉय चालू होती होऊन.
आणि काय बोलताय जयेश दादांबद्दल?
जय दादा लाख म्हणून.
नक्कीच. अं, तर दादा तुमच्या चेहऱ्यावरचा असो ना असंच कायम राहो आणि हा महादेवाचा नंदी आहे ना तुम्हाला असाच गुलाल देत राहील, असंच तुमचं मनोरंजन करत राहील आणि अं, नसी नक्कीच तुम्हाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना खूप सारा आनंद देईल. तुमचे मित्रपरिवार कायम तुमच्या सोबत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you Morya, धन्यवाद.
Ganpati Bappa. धन्यवाद, धन्यवाद.